विधानभवन परिसरामध्ये मिलिंद नार्वेकर हे prafullpatel आणि बावनकुळेंसोबत चर्चा करताना दिसलेले आहेत. मिलिंद नार्वेकर हे विधान परिषदेचे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि ते आता prafullpatel, अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते prafullpatel आणि त्याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यासोबत चर्चा करताना दिसत आहेत. मिलिंद नार्वेकर यांना निवडून येण्यासाठी मतांची मोठी जुळवाजुळव करावी लागणार आहे आणि अशातच मिलिंद नार्वेकर मागच्या 2 दिवसांपासून सातत्यानं आपल्याला विधानभवन परिसरामध्ये दिसत आहेत आणि आज सुद्धा prafullpatel यांच्याशी त्यांची झालेली चर्चा आणि त्यासोबतच बावनकुळे यांच्यासोबत त्यांनी साधलेला संवाद चर्चेचा विषय ठरतो. मिलिंद नार्वेकर विधान परिषदेसाठीचे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार, 11 जागांसाठी ही निवडणूक होते आहे आणि यासाठी मिलिंद नार्वेकर यांचा 12वा अर्ज आल्यामुळे या निवडणुकीमध्ये रंगत आली.